निळ्या शालूत मी सजले, हो निळ्या शालूत मी सजले. हाती घ्या अत्तराचा पाया, हाती घ्या अत्तराचा पाया, तुम्हासाठी नटले सख्या, तुम्हासाठी नटले. मी मलाच हरवून बसले, मी मलाच हरवून बसले, मी मलाच हरवून बसले, मी मलाच हरवून बसले. घुंगरानी करून बेधुंद, नजरेन करून घायाळ, घुंगरानी करून बेधुंद, नजरेन करून घायाळ, तुम्हा पाहून गाली हसले, तुम्हा पाहून गाली हसले, तुम्हासाठी नटले सख्या, तुम्हासाठी नटले. मी मलाच हरवून बसले, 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 मी मलाच हरवून बसले.
काळ निघून चाललाय लावणीचा. काय म्हणावं आजच्या पिढीला? तुम्ही आदर्श कुणाचा घ्यावा? नजरेआड होत चालली आहे माझी लावणी, नजरेआड होत चालली आहे माझी कला. नको खचून जाऊ अशी तू, कृष्णाचा पावा आठव तू. नको खचून जाऊ अशी तू, कृष्णाचा पावा आठव तू. ढोलकीची थाप, घुंगराचा नाद, ढोलकीची थाप, घुंगराचा नाद आठव तू. आणि रसिक मायबापांची दाद आठव तू. मी मलाच हरवून बसले, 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 मी मलाच हरवून बसले.
खाण जणू सौंदर्याची खाण जणू माझी स्मृती परी, सौंदर्याची खाण जणू माझी स्मृती परी. नावरूपाला आली माझी ऐश्वर्या खरी, नावरूपाला आली माझी ऐश्वर्या खरी. माया जडली दोघींची ही घुंगरावरी, lavani आम्हा दोघींची ही लाडकी lavani आम्हा दोघींची ही लाडकी lavani आम्हा सर्वांची ही लाडकी lavani आम्हा सर्वांची ही लाडकी lavani आपल्या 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 सर्वांची ही लाडकी.
धन्यवाद, धन्यवाद ऐश्वर्या बडदे, माधुरी बडदे, स्मृती बडदे. खरोखरच दिल खेचक लावण्यांची अदारी करू अदाकारी करून आपल्याला सर्वांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. छक्कडमधून पुरुषांच्या बेईमानीचा पाढा चांगल्याच प्रकारे या पार्टीनं वाचलेला आहे. या पार्टीच्या सादरा सादरीकरणाविषयी मी एवढंच म्हणेन, सख्यांनो पापण्यात लपलेली तुमची नजर, सख्यांनो पापण्यात लपलेली तुमची नजर आमच्याकडे पाहून लाजली आहे. तुमच्या पायातील घुंगरं देखील आमच्याच नावानं वाजली आहेत असं आम्ही सर्वजण समजतो. धन्यवाद. या सर्व कलावंतांचा सन्मान स्पर्धेच्या या अध्यक्षा सन्माननीय दिदी साहेब यांच्या शुभहस्ते होत आहे. कलाकारांना विनंती, सत्काराचा स्वीकार करावा. माधुरी बडदे, ऐश्वर्या बडदे, स्मृती बडदे, प्रिया नेसकर, विद्या तुपे, रोशनी बागडे, माधुरी कदम, अक्काताई शेवाळे, नयन ससाने, भूमिका शेलार, आकांक्षा पाटील, अक्षय जाधव, ढोलकीपटू पार्श्वगायिका कल्याणी गजगेश्वर, अस्मिता वर्मा, ढोलकीपटू श्री प्रसाद सानप, तबलापटू अवधूत गायकवाड, पेटी मास्तर विशाल सपकाळ, बासरी वादक ऋषिकेश कुद्रे, अजित फोडके, कोरिओग्राफर ऐश्वर्या बडदे.
अ, नमस्कार, माझं नाव स्मृती माधुरी तुकाराम बडदे. मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार आहे. अ, एवढा वेळ झाला आहे तरी पण तुम्ही एवढ्या संख्येने उपस्थित आहात. मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद, तुमचं खूप खूप आभार. अ, आम्हाला ह्या इतक्या मोठ्या मंचावर परफॉर्म करायची संधी दिली त्यासाठी मी बाळदादांची खरंच ऋणी आहे. Thank you so much baldada. अ, नानांची मी खूप आभारी आहे. ताई, तुमचे मनापासून धन्यवाद, खूप खूप thank you. अ, आत्ता बो दोन शब्द बोलायचं कारण हेच आहे की आज आम्ही इथे ह्या मंचावर आहोत. ह्या मंचावर लावणी परफॉर्म करणं अ, हे खरंच प्रत्येक कलाकाराचं सौभाग्य असतं आणि देवाने ते आमच्या पदरात पाडलं आहे. ते तुमच्या प्रेमापोटी झालं आहे हे सगळं. अ, आम्ही किती ठिकाणी परफॉर्म करतो, पण कालचा जो काही अ, दिवस होता तो अविस्मरणीय होता, कारण की ह्या अ, म्हणजे रंगमंचावर महिलांसाठी लावणी परफॉर्म करायला आम्हाला काल पहिल्यांदा मिळाली आणि बाळदादा खरंच मनापासून त्यासाठी पण खूप धन्यवाद. ताईंचे परत एकदा आभार. अ, अ, खरंच अ, मला आत्ता हे म्हणायचं, मी आत्ता मी ऐश्वर्यापेक्षा मोठी आहे आणि खरंच मी मोठी कधी झाले याच्यापेक्षा ती कधी मोठी झाली ना ह्याचं मला कधी भानच नाही राहिलं. आणि अ, मी खरंच भाग्यवान आहे की आज अशी बरीच लोकं जी आहेत की मला येऊन सांगतात की अ, ताई तुम्ही खूप छान करता डान्स, तुमचा डान्स आम्हाला आवडतो. पण मी खरं सांगते, प्रत्येक ठिकाणी सांगते, पण आज ह्या मंचावर मी सांगते की माझा आदर्श माझी बहीण आहे. आणि आज आत्ता हे जे काही परफॉर्म केलेलं आहे ते फक्त आणि फक्त तिने एक एक दिवसांची मेहनत आहे, एका एका मिनिटाची मेहनत आहे. अ, या अ, आत्ता झालेल्या परफॉर्मन्समध्ये दोन गाणी स्वतः तिने लिहिलेली आहेत आणि अ, जे तिने सोलो केलेलं ते आणि आत्ता जे आम्ही शेवटचं गाणं परफॉर्म केलेलं ते. तर हे सगळं बघता बघता आणि आत्ता इथे तुम्हाला जी दाद दिली, मी खरंच तुमच्या दाद जी काही तुमची मिळाली त्यासाठी मी माईक हातात घेतला आहे, नाही तर अन्यथा मी कधीच बोलत नाही आणि माझी बोलायची हिंमतसुद्धा होत नाही. पण ही हिंमत तुम्ही मला दिलीत, असंच तुमचं प्रेम राहू द्यात, अशीच ह्या रंगमंचाची सेवा करण्याचं सौभाग्य आम्हाला मिळू द्यात. आणि खरंच इथून पुढे जे काही आम्ही मिळवलं आहे, इथून मागे जे काही मिळवलं आहे, इथून पुढे जे काही मिळू त्यासाठी आमच्या आईवडिलांची कृपा आहे, आमच्या देवाची कृपा आहे आणि आमच्या सगळ्या पाठीमागे मुळात म्हणजे आमच्या आईवडील, कारण की कोणतेही आईवडील आपल्या मुलीला लावणी क्षेत्रात नाही पाठवत, हे प्रत्येकाच्याच घरची कर कदाचित परिस्थिती असू शकते. पण आमच्या आईवडिलांनी त्या गोष्टीमध्ये पण चांगलंच बघितलं की लावणी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंपरा आहे आणि त्यांच्या मुलींनी दोघींनीही, एक नाही तर दोघींनी त्याच्यामध्येच करिअर करावं. आणि तुमच्या प्रेमापोटी असं वाटतंय की ह्या रंगमंचावरती आम्हाला परफॉर्म करायला मिळाला म्हणजे आम्ही सगळं कमवलं. आणि खरंच मनापासून आमच्या आईवडिलांचे thank you, तुमच्या रसिक मायबापांचे thank you, बाळदादांचे thank you, ताईंचे thank you आणि शेवटचा thank you मनापासून माझ्या छोट्या बहिणीसाठी, ऐश्वर्यासाठी. Thank you so much. आणि माझे कलाकार, सगळेच कलाकार, सगळ्यांचीच मेहनत आहे, माझे वादक कलाकार आणि माझ्या मुली खूप मेहनत आहेत ह्या सगळ्या पाठीमागे. आणि तुमची ही दाद नसती, तुमचं हे प्रेम नसतं तर कदाचित आम्ही इथे कधीच पोचलो नसतो. असंच प्रेम, असेच आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहू द्यात. Thank you so much everyone.
धन्यवाद स्मृतीताई. या सर्व टीमचं जयंती समारंभ समितीच्या वतीनं पुनश्च तुम्हा सर्वांना धन्यवाद.